वा वा, हे इतकी सुंदर कुरमुरे बनवणार आहेत, तर चला आपण त्याची रेसिपी बनवूया. शेव आणि कुरमुरे खूप मस्त लागतात शेव कुरमुरे. तुम्ही एकदा नक्की बनवा आणि कुरकुरीत बनवून खा. ह्याच्यापासून तुम्ही भेळ पण बनवू शकता किंवा असं पण खाऊ शकता. मी थोडंसं कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं ना काय करायचं, जास्त तेल टाकायचं नाही, थोडंसं तेल टाकायचं आणि मिरच्या चांगल्या कुरकुरीत तळेपर्यंत अशा भाजून घ्यायच्या. आता तळल्यानंतरच त्यानंतर ना तुमचा कुरमुरे तुमचे ओले होण्याची शक्यता आहे. थोडीशी राई टाका, राई काय म्हणजे तडतडलेली नाही, नंतरच तडतडली अगोदर. आणि हे बघा आता आपण एक क्रिस्पी कुरकुरीत मिरच्या करून घेतल्यात आणि होतच आल्यात, म्हणजे थोडासा ओलसरपणा त्याच्यात आहे तर कढीपत्ता टाकून घ्यायचा. कढीपत्ता पण चांगला कुरकुरीत करून घ्यायचा. नंतर त्यात मीठ आणि थोडीशी हळद टाका. नंतर हे मी कुरमुरे आणले ते कुरमुरे त्याच्यामध्ये ॲड करायचे आणि सतत हलवत राहा. आता हे कुरमुरे कसे हलके असतात त्यामुळे हे जळण्याची शक्यता असते आणि गॅस तुम्ही मंदच ठेवायचा, जास्त फास्ट गॅस करायचा नाही आणि हे सतत हलवत राहायचं. आणि हलवल्यानंतर थोडंसं तुम्हाला आता वाटलं हे चांगलं गरम झालेलं आहे, चांगलं कुरकुरीत झाल्यानंतर सेव टाकायची. तुम्ही सेव पहिलीच टाकली तर तुमची सेव जळण्याची शक्यता असते आणि हे पण ना सतत चालवत राहायचं. मग नंतर चार पाच मिनटं असेच चालवत राहा आणि नंतर थंड झाल्यानंतर असे डब्यात भरून ठेवा. खूप मस्त म्हणजे खूप मस्त रेसिपी आहे आणि असे पण खाऊ शकता किंवा.
चॅनल का नाम यूट्यूब.